हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्या? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आपण आज बघणार आहोत झटपट होणारा असा छान असा ब्रेकफास्ट, आईच्या हातचे थालीपीठ बघूया आपण कसे बनवायचे. चला तर मग सुरुवात करू. बघा इथे आईने एक दुधी भोपळा छान स्वच्छ धुवून वरचे साल काढून कट करून घेतलेला आहे. त्यानंतर भोपळा किसून घेतला. किसून घेतल्यानंतर भोपळ्याचं बघा जे पाणी असतं ना ते पाणी छान असं पिळून घेतलं. हेच पाणी आपल्याला पीठ मळताना वापरायचं आहे. तर इथे बघा आईने थालीपीठसाठी जे भाजणी बनवलेली असते ती भाजणी वापरलेली आहे. तुमच्याकडे जर भाजणी नसेल तर तुम्ही गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ वापरू शकता. फक्त गव्हाच्या पिठाचं प्रमाण कमी वापरायचं, बाकी समप्रमाणात घेतलं तरी देखील चालेल. तर बघा इथे मी हे दोन कप पीठ वापरणार आहे. भाजणीचं पीठ आई छान असं भोपळ्यामध्ये मिक्स करून घेते. त्यानंतर ओवा छान असा हातावर क्रश करून टाकते आहे. ओवा वापरल्यानंतर ओवा छान असा क्रश करून घ्यायचा, नाहीतर तो दाताखाली लागतो. त्यानंतर इथे चवीनुसार तुम्ही लाल तिखट ॲड करू शकता. इथे आईने दीड चमचा लाल तिखट ॲड केलेला आहे बघा. त्यानंतर आपल्याला वापरायचा आहे काळा मसाला. घरगुती काळा मसाला जो असतो तो इथे वापरायचा आहे. इथे आईने घरगुती काळा मसाला अर्धा चमचा वापरलेला आहे. त्यानंतर अगदी थोडीशी हळद टाकायची आहे. नंतर हे हिरवी मिरची, लसूण, जिरं खलबत्त्यामध्ये ठेचून टाकलेलं आहे. तुम्हाला टाकाय टाकायचं असेल तर टाका, नसेल तर नाही टाकलं तरी चालतं. मीठ चवीनुसार ॲड करायचं. इथे मी सेंधव मीठ वापरते आहे. बघा मीठ मी चवीनुसार म्हणजे मला इथे साधारण दीड चमचा मीठ हवं होतं तर इथे दीड चमचा मीठ मी घेतलेलं आहे. त्यानंतर ॲड करायचा आहे कांदा. बघा तुम्ही कांदा कट करून घेऊ शकता किंवा किसून देखील वापरू शकता. आता हे संपूर्ण मिश्रण छान हाताने मिक्स करायचं आणि आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. बघा इथे जे पाणी पिळून घेतलेलं होतं तेच पाणी इथे वापरायचं आहे आणि आवश्यकता असल्यास वरतून तुम्ही आपलं नॉर्मल पाणी वापरू शकता. इथे बघा आईने हे पीठ छान असं भिजून घेतलेलं आहे. बघा पीठ किती सॉफ्ट आहे, तुम्हाला दिसतं आहे. बघा आता हे कणिक छान असं पंधरा मिनटं आपण भिजू देऊया. त्यानंतर आपण करून घेऊया चटणी. बघा आपण नेहमी खोबऱ्याची, टोमॅटोची अशी चटणी करतो, ही जरा वेगळी चटणी आहे. इथे मी एक वाटी शेंगदाणे छान भाजून त्याचे साल काढून घेतलेले आहे. त्यानंतर त्यात तीन हिरव्या मिरच्या ॲड करते आहे. मिरच्या तुम्ही चवीनुसार ॲड करा. त्यानंतर सात आठ लसणाच्या पाकळ्या. आता हे मिश्रण आपल्याला मिक्सरमध्ये छान वाटून घ्यायचं आहे. पाणी टाकून याला वाटायचं आहे. तर बघा पाणी टाकून हे मिश्रण मी असं वाटून घेतलेलं आहे. खूप असं जाडही नाही आणि खूप असं बारीकही नाही. आता आपण ह्या चटणीला फोडणी देऊया. फोडणीसाठी इथे मी दोन मोठे चमचे तेल टाकलेलं आहे. आता तेल छान असं गरम झालं की त्यामध्ये आपण जिरं ॲड करूया. बघा जिरं तर तडतडलं. त्यानंतर आता ॲड करायची आहे मोहरी आणि कढीपत्ता.
तर आपण जे वाटण वाटून घेतलं होतं ते वाटण या फोडणीमध्ये ॲड करायचं. बघा इथे मी ते वाटण या फोडणीमध्ये ॲड करते आहे. त्यानंतर अगदी चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद छान मिक्स करून घ्यायची आणि आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण वाटलं होतं त्या भांड्यामध्ये पाणी टाकून ते पाणी चटणीला आपल्याला टाकायचं आहे. ही चटणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार पातळ घट्ट ठेवू शकता, तुम्हाला जशी हवी आहे तशी तुम्ही ठेवा. त्यानंतर लास्टला चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. इथे मी अर्धा चमचा मीठ ॲड करते आहे, तुम्ही चवीनुसार ॲड करा. त्यानंतर झाकण ठेवायचं आणि ही चटणी पाच मिनिटात रेडी होते, हिला जास्त वेळ लागत नाही. नंतर बघा आपलं कणिक छान भिजलेलं आहे. आता आपल्याला थल थालीपीठ थापून घ्यायचे आहे. त्यासाठी बघा मी सुती कॉटनचा कपडा घेतलेला आहे आणि तो छान असा पाण्यात भिजवून घेणार आहे. त्यानंतर पोळपाटावर हा कपडा ठेवायचा, त्यावर अजून थोडं पाणी ॲड करायचं आणि मग त्यानंतर थालीपीठचा एक गोळा घेऊन छान असा हातावर गोल करून घ्यायचा आणि आपण आता छान असे थालीपीठ थापून घेणार आहोत. बघा आई किती सुंदर थालीपीठ थापते आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर थालीपीठला छान होल पाडून घ्यायचे. बघा होल पाडून घ्यायचे कारण की आपले थालीपीठ खाली चिकटणार नाहीत. इथे आता आपला तवा गरम झालेला आहे, तव्यावर छान तेल टाकायचं आणि नंतर आपले थालीपीठ तव्यावर छान टाकून द्यायचे. बघा इथे आईने थालीपीठ टाकलेले आहे, तुम्ही बघू शकता. थालीपीठच्या कडा छान अशा सुकू द्यायच्या आणि कडा सुकल्या की मग थालीपीठाला आजूबाजूने तेल सोडायचं आणि मग त्यानंतर दोन्ही बाजूने थालीपीठ छान असे खरपूस भाजून घ्यायचे. बघा इथे आई छान थालीपीठ खरपूस भाजून घेते आहे, तुम्ही बघू शकता. अगदी मस्त एकदम खुसखुशीत थालीपीठ होतं, तुम्ही नक्की करून बघा. बघा इथे थालीपीठ रेडी झालेले आहे. तर बघा मस्त थालीपीठ रेडी झालेले आहे. हे थालीपीठ तुम्ही दही, चटणी किंवा खोबऱ्याची चटणी, टोमॅटो सॉस याच्याबरोबर खाऊ शकतात. तर हे थालीपीठ नक्की करून बघा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा थालीपीठ कसे झालेले होते. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हो, व्हॉइस ओव्हर करण्याचं कारण आमच्या घरामध्ये छोटं बाळ आहे, बाळाचा आवाज मध्ये मध्ये होत येतो, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ नीट समजणार नाही म्हणून मी व्हॉइस ओव्हर केला आहे.